माझ्या मित्राला लयच लवकर मोकळं केलं.
काय तुझा मित्र मशीन मध्ये एटीएम घालायच्या आधीच निघून गेलाय.
तुझं मशीनच एवढं गरम आहे ना, त्याचं एटीएम पगळायचं नाही तर काय होईल?
का रे? मला तर वाटते त्याचं अजून ओपनिंगच नाही झालं.
हे त्याच्या भोळ्या चेहऱ्यावर नको जाऊ, लय एरीचं पाणी प्यालाय त्यो.
त्याच जाऊ दे, तुला कधी विहिरीचं पाणी चाटायचंय?
अगं इथं दगडात कुठं, तिकडं मातीवर चल की तू अख्खी एर कोरडी करतो. काळा पगड.
कधी लागायचं कामाला?
कशाच्या?
हबे पोरं काढायच्या आणि मी तयार आहे सोन्याची आई व्हायला. हो, आणि मी ना तुझं नाव खूप वेळा घेईन. हो, सोटा नको, सोटा थांब, सोटा हळू, सोटा बास.
बाळा इकडे या. अरे आज तुझा निकाल होता नव का?
होय.
मग काय झालं निकालाचं?
पप्पा, एक चांगली बातमी आणि एक वाईट बातमी आहे. पहिली कुठली सांगू?
आज निकाल आहे म्हटल्यावर आधी चांगलीच बातमी सांग.
मम्मी, माझा वर्गात पहिला नंबर आलाय.
काय सांगतेस? तुझ्या वर्गात पहिला नंबर आलाय?
हो, आपल्या पोरानं आपलं नाव कमवलं. गल्लीतली सगळी त्याला नाव ठेवत होती.
तुमचं पोरग एक नंबरचं मंद आहे, मंद. तुमचं पोरग ढ ढ.
आज गल्लीतल्या लोकांना दाखवतोच माझे पोरग किती हुशार आहे. चल. काय हो, तुम्ही माझ्या पोराला मंद म्हणत होता आणि तुम्ही माझ्या पोराला ढ म्हणत होता. माझ्या पोरानं अख्ख्या गावात नाव कमवलंय.
काय नाव कमवलंय?
त्यानं वर्गात पहिला नंबर काढलाय.
हो पप्पा.
ए तू का बस.
वाईट बातमी ऐकून घ्या की.
बर सांग, असू दे, सांग.
माझा वरून नाही खालून पहिला नंबर आलाय.
सिरियल बघताना तुम्ही कोणती गोष्ट नोटीस केली आहे का?
जेवढी टिकली मोठी तेवढी बाई खतरनाक.
आपल्या देशात आणि बाहेरच्या देशात फरक काय आहे?
आपल्या देशात पालकांना दोन तीन लेकरं असतात आणि
नाही नको, तुम्ही आत्ता खायला द्याल आणि नंतर डॅश डॅश मागाल.
कुणाल भाऊजी, मी स्वतः बाजारात जाऊन गाजर आणले. लाल लाल गाजर, ते किसले, साखर घातली, तूप घातलं, खवा घातला, काजू घातले, मग हलवा तयार झाला.
चल की मी तुझं घाम काढते आज.
अगं तारे, माझं पिकलेलं केळ आवडलं होय तुला?
तुझं पिकायला अजून लय टाइम आहे.
असं म्हणती होय? अगं पण ही कळशी, तांब्या, वाट्या कशाला आणल्यात आज?
काल माझा किती उसात घाम काढला, सगळा घसा कोरडा ना कोरडा पडला, म्हणून मी आज तयारीतच आले पाण्याची कळशी घेऊन.
बाळा, त्या साक्षीच्या बॉयफ्रेंडनी तिला आयफोन घेऊन दिला. तू मला काय काय घेऊन देऊ शकतो?
अरे बाळा, मी तुझ्यासाठी काही करू शकतो. तू बोल फक्त, तुला काय पाहिजे आणि तुला काय अपेक्षा आहे माझ्याकडून ते पण सांग.
मला फोन वगैरे काहीच नाही पाहिजे, बस थोडेसे पैसे दिले असते तर.
थोडेसे पैसे? इथं मलाच खायला नाही भेटू राहिलं, इले कुठून देऊ थोडेसे पैसे? मी शिळा भात खाऊन जगू राहिलो आणि इले पैसे पाहिजे.
ए सुरजा, भाकरीचं टोपलन भाजीचं घेऊन ये, इथं जेवण कर.
आधी कार्यक्रम घ्यायचा का उरकून, नंतर निवांत केलं असतं जेवण.
अरे आधी गिळून घे की, अख्खा रात्र पडली या की.
अगं जेवण केल्यावर सगळं पोटात ढवळत आहे ग, सगळं खाल्लेलं नरड्यापर्यंत येतंय. जेवणाच्या आधी तू उरकीला असतं की.
लई दिवसाचा तुंबलेला आहेस का रे? हा, जा उठ, लाव दरवाजा.
सर, तुम्हाला चहाची तलफ आली तर तुम्ही काय करू शकता?
चहासाठी मी काय पण करू शकतो. हे, एकदा तर आमच्याकडे पैसे नव्हते, आम्ही चहासाठी मुलगी बघायला गेलो होतो.
हा, तेव्हा पोहे पण दिले होते.
चांगला फोटो काढ रे.
अरे नवीन गाडी घेतली काय?
हो.
डोंगरा लावला लसूण.
आम्ही कुत्र्यासोबत दुश्मनी करत नाही. आमच्या मध्ये जर का कोण आलं तर वाघालाही सुट नाही. चांगल्या बोले कू चांगल्या बोले.
माझं तसं कधीच काही नव्हतं. नाही, इनफॅक्ट मला कोणी आवडली सुद्धा नाही.
हो का? नाही म्हणजे लग्नाचं वय झाल्याशिवाय मुलगी आवडलीच नाही म्हणा की.
तुझं काही नाही, म्हणजे माझा प्रश्न ऐकून तर तुझ्या चेहऱ्यावरचा रंग नाही ना उडाला. अं, सांग ना, काय कधी म्हणजे काय काय केलंस? काय? हॅलो, तू फक केलंस?
Fuck you and your mom too.
Hello
Babu please मान जाओ ना, अनब्लॉक कर दो ना प्लीज.
ओ आइंस्टाइन की छठी औलाद, फिर से बाबू का बापू ही बोल रहा हूँ.
ओ अंकल जी फिर से सॉरी.
एक बात बताओ, पापा जी क्या करते हैं तुम्हारे?
अरे वो कुछ नहीं करते, उनके तो सारे काम अपने आप ही हो जाते हैं.
क्यों, पप्पा तुम्हारे क्या मार्वल के डॉक्टर स्ट्रेंज हैं?
अरे वो पापा डॉन
डॉन? अबे ये किस गुंडे की गुंडी फंसा ली तूने नालायक।
आयला तू तर लयच बाराची निघालीस ग. मग आम्हाला आहे का नाही काय?
तुला होय हाय की एखाद्या मोबाईलचं नियोजन करतो का?
अगं तू म्हणशील ती मोबाईल घेऊन देतो ग, पण त्यात सिम एकच टाकायचं बरं का, ते बी माझंच.
अरे माझं एका सिमवर भागत नाही रे.
अगं तुझं चार सिम वर बी भागायचं नाही हे आलंय माझ्या लक्षात. बरं जाऊ दे, आता मोबाईल घ्यायचा म्हणल्यावर थोडंफार आम्हाला ऍडव्हान्स मध्ये काय तर दिलं तर बरं होईल.
पाहिला पहिल्या झटक्यात येसून घातली बा.
थोडंफार कशाला येतो का उसत, सगळंच देते.
अयो चल की मग.
हातावरल्या सगळ्या रेषा जाऊ तर आपला काही मेळ लागत नाही काय.
ए ए बाळा, ए ए पुढे सोडतो का रे बाळा?
बसा ना.
हो कस काय लागलं एवढं तुम्हाला? अरे बाळा गाडीवाला धडकलं बाळा. अहो लोकांना गाड्याच येत नाही. ए बाबा, ए काय करतो बाबा तू? गेर ह्या साईडला बाबा. ए बाबा, हा या गेरच्या नादात काल एक म्हातारा मेला असतं माझ्याकडून. काय मग आडवा आला असं बाळा तुला? नाही नाही, मी त्याला आडवा गेलो, डोळे पांढरे केले त्याने, डायरेक्ट ठेस आला तोंडाला, वाकला म्हातारा. ए बाबा, हे साईडला थांबव, आताच बरं वाटतंय मला. नाही नाही, आता मी थांबत नसतो, तुम्हाला डायरेक्ट पोचित असते आता. ए कुठे? अहो तुम्हाला जिथं जायचं ना तिथं पोचित. तुम्ही फक्त नीट धरून बसा. असाच एक म्हातारा आहे ना माझ्या गाडीवर बसलो होतं, डंपर आला, डंपर, डंपरला मी असा कट मारला ना, डंपरने गाडीच्या बंपर पासून त्या म्हाताऱ्याच्या कंबर गाडीचा सगळा उपसून नेला. काय तुझा पाय राहिला का मग? पुढं राहिला पाय. बाबा, ए, मला ए, पांढरे, ए, डोळे पांढरे होले बा. थांबा.
आज आपण मोबाईलचे उपयोग आणि दुरुपयोग या विषयावर चर्चा करणार आहोत. बरं, कोण सांगेल मला? आर्या तू सांग, मोबाईलचा उपयोग कशासाठी करतात?
ते चॅटिंग करण्यासाठी.
पता रे लका केळ फिळ खायची बंद केली काय तू? लय तुझं बारीक झालंय का? अग पहिलं कसं लागा तुझं झपक्याचे झपके असायचं, दंड म्हण.
अरे पहिल्यासारखी केळं कुठं मिळतात आता? सगळं हायब्रिड झालंय. तोंडात घेतलं की नुसतं गिळगिळ गिळगिळ लागतंय.
दादा, काय करताय तुम्ही?
मी व्यायाम करतोय बाळा, योगासन.
गप्पा बेटा, झोप झोप झोप.
माय, मला शी आली.
शी आली? अ, ओ घेऊन जायला बाहेर.
काय माय, तुझ्या मायला त्रास नको देऊ आता, लय लवकर आवर. ए, हे काय खातोस? ए, हा?
चकना. आता दिसत नाही का? फुटाणे हाय.
अरे बाबा, हकता हकता कोणी काही खात का?
अगो दादा, गिरणी दाणे नाही जाईन तर पीठ बाहेर कसं येईन?
ए, बरोबर आहे, तू माझाच पोरगा आहे.
चुकीचा डॉक्टर येतो.
काय नाही चुकीचा नाना, सर्टिफिकेट दिलं त्यांनी.
मी सांग
कोणामध्ये दोष आहे ना, सगळं दाखवतो तुम्हाला. लागेल तर चला घरामध्ये, तुम्हाला पेपर दाखवतो मी.
तुमच्या पोराला करताच येत नाही रात्रीचं नीट. सा विचार त्यांना, काही जमत नाही त्यांना.
काय बाबा, काय तुझा काय तुझा खुळखुळा झाला का?
त्यांच्याकडनं होतच नाही.
काय बोली ती?
आ, तुम्ही का रात्रीचं पाहायला येता का खुळखुळा कोण वाजवतो म्हणून? हा?
काय काय गडबड, मला काय चमच काय बोल.
खुळखुळा वाजवायला उठायला तर पाहिजे, त्यांचं उठतच नाही.
येड्या भोकाचा आहे का तू? अक्कल आहे का तुला? अरे पैसा देऊन बायसोबत कार्यक्रम करायचा म्हणल्यावर त्याच्या आधी ना हाताने कार्यक्रम करावा लागतोय. म्हणजे कसं, बायजवळ गेला का जास्त वेळ टिकतय आणि गेलेला पैसा पण वसूल होतो ना. हं?
रस्त्यावरच पहिला ठिकाण नाक्याचं आणि सोळावं धोक्याचं घर, सोळावं धोक्याचं.
कुस्ती खेळून कशी होतात पोरं?
मला माहितीये, माझा दादा आहे ना, त्याच्याकडे ते अ, शैक्षणिक शेड असतात ना, ती चुकून लागली होती त्या दिवशी, ती बघितली त्यात ते जाऊ झॉलॉजी.
मी तुला चार गोट्या दिल्या हं? आणि त्यातल्या चार गोट्या मी तुझ्या परत घेतल्या. किती उरल्या तुझ्याकडे? अरे चुकीच. अरे तुला एवढं नाही कळत का गाढव? चार मधून चार गोट्या गेल्यानंतर किती उरतात? कशा काय दोन उरतील? अरे तिथे कुठं शोधतोस गाढव?
आज संध्याकाळी भाजीला मटण घेऊन येतो.
मामा, जरा हाडका आणतो का मटण? नळ्या नुळ्या.
होय होय, बकऱ्याची अंडी बी आणतो की.
अहो, लेकराला तरी नीट बोलत जा. सारखं तोंडात दाणा ठेवल्यासारखं काय बोलता?
ए माय घाले, मला लागली का शिकवायला? आधी तुझे डोंगर घे झाकून, तुझे डोंगर घे झाकून.
हम्म.
हळू की हो वहिनी, दुखलं ना.
अगं आधी सगळं सहनच करावं लागतं, तेव्हाच पुढे गोष्टींचा आनंद मिळतो. काय कळलं का?
म्हणजे?
म्हणजे लग्नानंतर काही गोष्टी ऍडजस्ट करायलाच लागतात. थोडी सजा, थोडी मजा. आता परवाच तुझं लग्न आहे. लग्न झाल्यानंतर मला येशील सांगत नवऱ्याने तुला किती त्रास दिलाय ते. <laughs> काय ग म्हणे.
तुम्ही पण ना वहिनी.
मीची ना मी आज हलकीच वाजवते. आज मी हिचा जाळच करते. Have you gone mad? तुझी आई आणि तुझा बाप हल्या.
हे बघ ना, हे बघ, त्यांना बोल ना काहीतरी.
का गये भटक भवानांनो, जा ना खपना आपापल्या घरी. हा? काय ग इथं आल्या मोठ्या इथं तमाशा बघायला?
आता बुवा बुवा.
अय बोंबल्या, काय मला रस पाजायला निघाला वय तू? हा मी तुझा रसच काढते. ओय.
आता सरपंच.
काय चालू आहे रे तुझं? तू काय मला येडी समजतो का? हा?
नाही नाही म्हटलं तवा तापला घ्या शिकून.
अय बोंबल्या.
ना थोडी.
अगो बाई, पिशवी घेऊन दमलेत काय?
आणि मग
आणि रात्रीच्याला तुला पोर पण येतो हो तुम्हाला.
रात्रीचं नावच काढू नको तुम्ही. हे बघ, जसा दिवस मावळल तसं का नाही गुदू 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 होते. संध्याकाळचं कशाला नाव काढते? पिशवी घेतेस का?
घेत नसते.
घेत नसती.
हा.
मग संध्याकाळी कस काय आहे ते दाखवितो मग.
मी पण पाहते.
चला, आहे संध्याकाळचं गोडा मैदान जवळ.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
पिक्चरला जायचं का?
कधी?
आत्ता?
नाही नाही नको. नाही अरे मला कोणी बघितलं तर तुझ्या बरोबर? नाही नको.
मग कुठेतरी लांब जाऊ ना, गाडी आपली तू आणि.
नाही अरे मला फार वेळ घराबाहेर नाही राहता येणार ना म्हणून. सॉरी.
मग आपल्याच एरियात बघायचं का पिक्चर? मधु व्हिडिओ पार्लर.
नाही नाही, तिकडे तर बीपी दाखवतात ना.
काय गं बाई, आता काय आहे? असलं?
काय बघतो रे पहिला? तिकडे बघ. हे घेऊ?
घ्या ना, घ्या ना.
गोड आहे.
हो.
येते मी.
हो हो नक्की. हा
काय बघतो?
घ्या. तूने क्या बघ्या रे? तूने जो बघ्या मैंने वही बघ्या रे.
मी निघते.
अगं संपून तर जा.
नाही ग, उशीर झाला आधी.
अगं
अगं अपर्णा, तिला जायचं असेल तर जाऊ दे ना, तिला लेट होतोय.
ज्यूस काय पिण्याची गोष्ट आहे, बियर पिऊया ना एका दिवशी.
बियर? मीरा, तू कुठल्या जमान्यात राहते सगळं?
नाहीतर काय.
बियर काय प्यायचं असतं का? I mean vodka पिऊ की कधीतरी.
बाई, मी म्हणजे इथंच राहतो खालच्या वाडीत.
बरोबर.
<laughs> तुमचा खेळ पाहिला बाई, तुम्ही म्हणजे सांगू बाई, तुमचा खेळ म्हणजे तुम्हाला पाहून भल्या भल्यांचं फेल होतं बघा.
काय?
आपलं ते क- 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 काळीच.
असं होय.
बाई, खरं सांगू, तुम्हाला पाहिलं ना असं जाग्यावरच करून टाकावं वाटतो तुमचा सत्कार.
गणबाई मोगरा गणाची जाळी, गणबाई मोगरा गणाची जाळी.